ऑपरेशन प्रहारची दमदार कामगिरी. पोलिसांकडून सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्या 98 जणांवर कारवाई, 2 गुन्हे दाखल. सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर Akola जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी Akola पोलिसांनी ऑपरेशन प्रहार अंतर्गत मोठी मोहीम राबवत सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणाऱ्या 98 जणांवर कारवाई केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम 3 ऑगस्ट रोजी एकाच दिवशी राबविण्यात आली. ऑपरेशन प्रहार अंतर्गत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना कडक निर्देश देण्यात आले होते की सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून गोंधळ घालणाऱ्या, भांडणे करणाऱ्या आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर त्वरित आणि कठोर कारवाई करावी. या आदेशानुसार पोलिसांनी शहरातील विविध सार्वजनिक ठिकाणी धाडसत्र राबवून अशा प्रकारात अडकलेल्या इसमांविरोधात संबंधित कलमांखाली कारवाई केली. या मोहिमेत 98 इसमांवर कारवाई करण्यात आली असून महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाच्या कलम 85 अंतर्गत 2 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार काही ठिकाणी नागरिकांच्या तक्रारीवरून तातडीने पोलीस दाखल झाले आणि संबंधित इसमांना ताब्यात घेतले. या संपूर्ण कारवाई दरम्यान जिल्ह्यात शिस्त आणि कायदा राखण्यात पोलिसांना यश मिळाले.